गेली अनेक वर्ष राजगुरुनगरची निस्वार्थीपणे समाजसेवा करणारे एकमेव व्यक्तिमत्व, राजगुरुनगर शहराच्या समाजसेवेतील निस्वार्थी नाव म्हणजेच आपल्या राजगुरुनगर नगरीच्या भावी नगरसेविका सुरेखाताई श्रोत्री यांच्यातर्फे सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट, Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवडणूक नगर परिषदेची या मालिकेनंतर मी गप्पा टप्पा हा कार्यक्रम चालू केला Focus maharashtraवर. राजगुरुनगर शहरात जे नवीन नगरसेवक म्हणून इच्छुक आहेत, आत्ता काही उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी दररोज वेगवेगळ्या पद्धतीने गप्पा मारतोय. आज मी प्रभाग सातमध्ये आहे. माजी नगरसेवक राहुल आढारी यांचा प्रभाग तो आहे आणि आता राहुल आढारी हे स्वतः न लढता त्यांच्या पत्नी कल्पना राहुल आढारी या त्या प्रभागातून लढतायत. त्याचं कारण आहे आरक्षण बदललं गेलं. आज आपण वहिनींसोबत गप्पा मारणार आहोत. वहिनी नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट.
नमस्कार दादा.
आपण मला फार आधीपासून ओळखता.
राजकारणात सांगायचं म्हटलं तर उद्देश माझा असा आहे की माझे पती राहुल आढारी मागील पाच वर्ष दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या दरम्यान नगरसेवक होते. खरं तर त्यांनाच उभं राहायचं होतं, पण र महिलेला जागा आल्यामुळे त्यांनी त्यांचे मित्रवर्ग असेल त्यांनी सल्ला दिला की वहिनींना आता उभं करा, त्याच्यामुळे मी राजकारणात येते.
बरं वहिनी, राहुल दादा दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस नगरसेवक होते असं आता तुम्ही म्हणालात.
हो.
तुमच्या प्रभागातल्या समस्या काय आहेत आत्ताच्या?
प्रभागातल्या समस्या म्हटलं तर पाण्याचा आत्ता मुद्दा खूप मोठा आहे. पाणी वेळेत येत नाही आहे, ते त्याची समस्या आहे. आणि ड्रेनेज लाईन असेल, गटारीच्या लाईन्स असतील, त्याचीही समस्या आहेत. एवढ्या सगळ्या समस्या आहेत.
रस्ता, पाणी, ड्रेनेज, कचरा संकलन हे या समस्या संपूर्ण शहरात आहेत.
आणि ड्रेनेज लाईन, कचऱ्याचा आहेत. हो.
दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या काळात जेव्हा दादा नगरसेवक होते तेव्हा पाण्याची जी परिस्थिती होती ती चांगली होती.
हो.
मात्र दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दादा काही नगरसेवक नव्हते आणि संपूर्ण राज्यात प्रशासक होते.
हो.
पाण्याची परिस्थिती आणखीन वाईट झाली, ती विदारक झाली. तुम्ही जेव्हा महिला वर्गामध्ये फिरता प्रचारासाठी सध्या, तेव्हा महिला वर्गाचं काय म्हणणं असतं?
हो. प्रचारासाठी मी फिरते आता महिला वर्गामध्ये, तर महिला मला तेच सांगतात की ताई पाण्याचा खूप मोठा मुद्दा आहे, कारण पाणी वेळेत येत नाही आहे, त्या समस्या आहेत महिलांच्या. हो.
ती लवकर मिटवा.
हो, लवकर मिटवा बोलतात की.
या सगळ्यामध्ये आता मला एक सांगा, तुम्ही दादाबरोबर फिरताय किंवा दादा तुमच्याबरोबर आता फिरतायत असं जर आपण म्हटलं, कारण नगरसेविका तुमच्याबरोबर तुम्हाला व्हायचंय तर दादा आता तुमच्याबरोबर फिरतायत, तुम्ही पुढे असता.
हो. हो, हां. हो.
मला एक फार सोपा प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही प्रभागात दोन तीन वेळा तरी जाऊनच आला असाल.
हो.
फार असा प्रचंड मोठा वगैरे असा आपल्या काही शहरातल्या सारखे आपले राजगुरुनगरचे प्रभाग नाही आहेत.
हो.
दादांनी किती काय काय कामं केलीत, कुठे कुठे केलीत याची कल्पना आहे तुम्हाला?
हो.
कुठे कुठे?
त्यांनी कामं केलेली आहेत. प्राईस सिटी असेल, आढवळे आढवळे सर त्यांचा रस्ता असेल,
हां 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 माझ्या मते तिथं स्ट्रीट लाईटचं पण काम केलेलं आहे.
सुगंधा, हो, स्ट्रीट लाईटचं पण काम केलेलं आहे. आणि तुम्ही ते शेजारी राहता सुगंधा बाग, तिथल्याही रस्त्याचं कामं त्यांनी केलेली आहे.
सुगंध विहारला राज एवढंच नाही तर पाण्याचं सुद्धा काम तिथे त्यांनीच केलेलं आहे, मी मान्य करतो.
सुगंधा, हां, तिथे सुगंधा विहार पण आहे, तिथे पण त्यांनी कामं केलेली आहेत. संगम गार्डन रो हाऊस तिथेही त्यांनी रस्त्याची कामं केलेली आहेत. पाण्याच्याही कामं त्यांनी केलेली आहेत.
म्हणजे त्यांचं आता ह्या सगळ्यांतर तुम्ही मला काही दादाच्या काही कामाची यादी सांगितली.
हो.
ॲक्च्युली खरं सांगायचं तर प्रभागात
आणि इथे सुद्धा मातोश्री शॉपी ते देवरकर घर, तर ते एवढं गटार लाईनचं आपलं ड्रेनेज लाईनचं काम त्यांनी मंजूर करून आणलेले पंचवीस लाखाचं, तर ते आम्ही आत्ता इलेक्शन झाल्याच्या नंतर आम्ही ती सुरुवात करणार आहोत.
आचारसंहितेच्या आदल्या दिवशी ज्याचं भूमिपूजन तुमच्या हाताने झालं, आलं माझ्या लक्षात.
आदल्या दिवशी केलं आम्ही. हो हो हो
या सगळ्यामध्ये तर लोकांपुढे नगरसेविका म्हणून व्हायची ही इच्छा तुम्ही दाखवताय, तुम्ही हात जोडताय, लोक तुम्हाला मतं देतील, मतदान करतील, म्हणजे दादाच्या त्या कामांच्या जोरावर लोक तुमच्या पाठीमागे आहेत?
हो नक्कीच आहेत आहेत.
आहेत. तुम्हाला विश्वास आहे?
कारण हो, कारण मी आता प्रचाराला जाते तर तिथे महिला वगैरे जे कोणी मला भेटतं तर ते समोरून मला सांगतात की दादांचं काम खूप चांगलं आहे, ते कधीही वेळेला धावून येतात, रात्र असो या दिवस असो, त्यांना एक फोन केला तरी ते लगेच येतात. त्या जोरावरती मला तरी वाटतं की मला हे पद नक्कीच मिळेल.
वहिनी, तुम्ही आत्ता म्हणालात की तुम्हाला ते पद नक्कीच मिळेल.
हो.
दादांनी केलेल्या कामाच्या जोरावर तुम्ही नागरिकांवर विश्वास दाखवताय, तुम्हाला नगरसेविका व्हायची आहे किंवा नगरसेविका झाल्यावर तुम्ही लोकांची पुन्हा तिथे जाऊन सेवा करताय.
हो. सेवा नक्की
घर नगरसेविका ही दुहेरी भूमिका बजावाल
नक्कीच नक्कीच बजावणार.
की स्वतःवर विश्वास दाखवताय तुम्ही आणि तुम्हाला आम्ही निश्चितच शुभेच्छा देतो त्या विश्वासाला.
हो
याच्यानंतर एक शेवटचा प्रश्न, पुढे पंधरा दिवस प्रचार आहे, प्रचाराची दिशा काय?
हो. प्रचाराची दिशा अशी आहे की सध्या आम्ही आता प्रचाराला जातोय आणि तिथलं त्या नागरिकांची समस्या जाणून घेत आहोत. आणि अतुलभाऊ देशमुख त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे काम करत आहे. आणि माझे पती पण अतुलभाऊ देशमुख यांच्या निर्दर्श काम मार्गदर्शनाखाली काम करत आहोत.
मार्गदर्शनाखाली काम करतात. राहुल दादा गेले अनेक वर्ष अतुल भाऊंच्या माध्यमातून काम करतायत हे आम्हाला सुद्धा माहिती आहे.
हो.
कदाचित सत्ताधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना त्यांना कुठल्याही फंडचा प्रॉब्लेम येत नसेल असे मला वाटते.
नाही.
त्याच्यामुळेच प्रभागातील समस्या बाकीच्या प्रभागांपेक्षा निश्चितच कमी आहे याच्याबद्दल मी सुद्धा शाश्वती देतो, कारण ती गोष्ट मला माहिती आहे की बाकीच्या प्रभागांपेक्षा आपल्या प्रभागात तरी निदान ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम्स कमी आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम्स कमी आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम मात्र आहे निश्चित, हे कोणीही मान्य करेल.
हो. हं. हो. हो.
सर्वात शेवटचा प्रश्न, तुमच्यासमोर आव्हाने असणार आहेत,
हो.
कुणी ना कुणी निश्चितच तुमच्या समोर उभा राहणार आहे किंवा उभ्या राहणार आहेत, या आव्हानांकडे कसं पाहता?
हो. हो हो नक्की. आव्हानांचं म्हटलं तर माझी पूर्ण माझ्याकडं यादी आहे कामं केलेल्याची, त्याच्यामुळे मला काही फरक पडत नाही आहे, कोणी येऊ या नाही येऊ.
कामं केल्याची? बरं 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 त्याच्यामुळे तुम्हाला काही आव्हानं कुणी कुणी समोर असलं तर तुम्ही फक्त यादी काढणार आणि म्हणणार की आम्ही ही कामे आहेत.
हो, कोणी असलं तरी. हो, आमची कामे आहेत आमची.
आज आपण सौ कल्पनाताई राहुल आढारी यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला. कदाचित कॅमेऱ्यासमोर यायला त्या थोड्या डचकत असतील, त्यांना बोलण्याचा अनुभव नसेल, मात्र मी जेव्हापासून त्यांना ओळखतो तेव्हा त्यापेक्षा मला त्या माहिती आहेत की त्यांच्या काम करण्याची पद्धत फार फास्ट आहे फास्ट आहे आणि त्या कामसुद्धा प्रभागातलं कुठलंही असेल तर जेव्हा दादा नसतात तेव्हा नगर परिषदेत जाऊन करतात, हे सुद्धा मी पाहिलेलं आहे, म्हणून हे आत्ता इथे सांगितलं. याच्यानंतर आपण आज किंवा उद्या पुन्हा एकदा दुसऱ्या इच्छुक उमेदवाराशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत आपण सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Focus maharashtra. राजगुरुनगरच्या नगर परिषदेत आपल्याला काही असे नगरसेवक पाठवायचे आहेत जे खरे खऱ्या अर्थाने तिथे जाऊन काम करतील आणि त्यांनाच मतदान करायचं आहे, हे मी पुनश्च एकदा विनंती करतो. कॅमेरामॅन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
इलेक्ट्रॉनिकच्या दुनियेतील जगातील सर्वोत्तम ब्रँड म्हणजे सॅमसंग इलेक्ट्रॉनिक. आपल्या सर्वांचे आवडते म्हणजेच राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तसेच पुणे जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनचे संचालक श्री दिनेश रमेश ओसवाल यांचे दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर तर्फे सर्व ग्राहकांना व नागरिकांना ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर तुमची यंदाची दिवाळी दिनेश इलेक्ट्रॉनिक्स व दिनेश फर्निचर संगेच. आपल्या सर्वांसाठी प्रत्येक खरेदीवर आकर्षक भेटवस्तू उपलब्ध. आमचा पत्ता Dinesh electronics, Dinesh furniture, market yard समोर, राजगुरुनगर. संपर्क नऊ तीन सात शून्य सात शून्य सात नऊ एक तीन.